एम I D सीमध्ये उद्योग आणण्याच्या बाबतीत देखील आपण खूप नियोजनबद्ध काम करतोय. तुम्हाला मला आवर्जून सांगायचंय की आपण वाशीला एक हजार एकरवरती आता एम I D सीचं भूसंपादन प्रक्रिया सुरू केली आहे. तेरखेड्याचा आपला जो फटाक्याचा उद्योग आहे तो तेरखेड्यावरनं वाशीला नेण्याचं ठरलंय. लॉजिस्टिक्स पार्क आणि बाकी काही गोष्टी करण्याच्या बाबतीत तिथला निर्णय झालाय आणि स्वाभाविकपणे कळंबमधल्या मुलांना मुलींना तिथे रोजगार उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया होणार आहे. कळंब तालुक्यामध्ये शिराढोणला आपण ठरवलं होतं एम I D सीच्या माध्यमातून काही जागा उपलब्ध करून घ्यायची. अनेकांना त्याची माहिती असेल, परंतु ते संबंधित लोक काही राजी झाले नाही, त्यामुळे दुसरी जागा शोधण्याची प्रक्रिया चालू आहे. येरमाळ्याला हायवेला लागून काही कृषी विभागाची जागा आहे, त्याच्या बाबतीत देखील आपलं आता काम चालू आहे. तर हे पुढच्या काळामध्ये निश्चितपणे रोजगार निर्मितीवरती आपण भर देऊ. इथे मोठ्या संख्येने माता भगिनी आहेत. वेगवेगळ्या महामंडळातून आणि पंतप्रधान आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं आपण वीस, पंचवीस, तीस टक्के, पस्तीस टक्के अनुदान देतो. एखाद्या महिलेला शेळी पालनाचा उद्योग करायचा असेल किंवा एखादं दुकान टाकायचं असेल, लाखभर रुपये लागत असतील तर पंचवीस ते पस्तीस हजार रुपये त्यांना अनुदान मिळतं. स्वतःचे दहा पंधरा हजार जर त्यांनी लावले तर उरलेले पैसे बँकेतनं कर्ज स्वरूपात मिळतात. असे अनेक प्रकल्प आपण मार्गी लावलेत आणि तुम्ही सांगितलं तर इतर देखील आपल्याला नक्की करता येतील.